श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहे झटपट आणि मस्त असा खूष्का राईस. त्यासाठी मी थोडंसं तेल घेणार आहे पॅनमध्ये, थोडं तेल आणि थोडं तूप. तूप मस्त असं भरपूर तूप. तयार भातापासून मी बनवणार आहे खूष्का राईस. तेल आता मस्त असं कडकडीत गरम झाले आणि त्यासाठी आता आपण खूष्का राईससाठी मी खडे मसाले घेतलेत, दालचिनी घेतले, लवंग घेतलेत, बदाम फूल आणि हे वेलदोडे आहेत. आता हे खडे मसाले सगळे आपण या तेलामध्ये घालायचे आहेत आणि घातल्यानंतर जरासं बाजूला व्हायचं आहे, नाहीतर काय होते माहिती आहे का, सगळं ताड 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 वाजायला लागते, अंगावर उडते. हे बघा, तर खडे मसाले मी घातले त्याच्यामध्ये, जरासं तुम्ही देखील बाजूला व्हा. उडले काय बघा, फटाकडे कशा उडतात, मला पण भीती वाटते. आता ही तमालपत्री मी याच्यात घालतो आणि थोडं लांब होतो. आता आपण ह्या खड्या मसाल्याला चांगलं फ्राय करायचं आहे. काय घाबरायचं नाही, करपलं तरी, जेवढं करपलं तेवढं मस्त असा वास येतोय, एक नंबर वास येतोय. आता याच्यामध्ये मी हे दोन कांदे मोठे स्लाइस चिरून घेतलेत. आता या खड्या मसाल्यासोबत याला असं चांगलं भाजून घ्यायचं आहे गोल्डन होईपर्यंत. असं कसं वाजलं पाहिजे, ताड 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 वाजलं पाहिजे सगळं, मग मजा येते. सगळं फ्राय करून घेतो मी हे कांदे. आपण फ्राय कांदे पण घेऊ शकतो, तळलेले कांदे पण या भातासाठी, पण आपण फोडणीतच जर ते कांदे फ्राय केले तर त्या भाताला एक लय भारी असा खमंग टेस्ट पण येते, वास पण येते आणि लय भारी लागते. त्यामुळे हे कांदे ना आपण याच तेलामध्ये फ्राय करायचे आणि याच्यापासूनच पुढे रेसिपी आपण बनवायची आहे. हे मेन साहित्य आहे खूष्का राईससाठी, तर तुम्ही व्यवस्थित बघा. आता याला चांगला असं फ्राय करतो. हे बघा, आता कसं मस्त आपला कांदा असा गोल्डन व्हायला लागला आहे, एक नंबर. आता ह्या स्टेजला आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये काजू घालायचे आहेत आणि हे काजू आता एक काजूसोबत पण आपण याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, एकदम असा चरचरीत. काय लागते म्हणून सांगू तुम्हाला ह्यो राईस. हा राईस आमटीसोबत, मसूरसोबत भरपूर फेमस आहे हा राईस. असाच जरी खाल्ला ना तरी काय एक नंबर लागतोय. बघा, हे असं मस्तपैकी फ्राय करायचं, असं एकदम चरचरीत. याला बाकी काहीसुद्धा घातलं नाही तर चालतंय, आलं लसूण कोथिंबीर बिथिंबीर वरनं घालायचं, कारण आलं लसूण नाही घातलं तर चालतंय, एक नंबर लागते. झटपट हो, घरच्या साहित्यात लगेच होते, तयार भातापासून, आणि डोक्याला तापच नाही लगेच.
आता बघा हे मसाले आणि हा कांदा मस्त असं एकदम चरचरीत भाजलेला आहे. बघितला? कांदा लई करपवायचा नाही, नाहीतर भात तुमचा कडू याक लागेल. आता झालेला आहे आपलं मस्तपैकी. आमच्या इथं जरा रोडला आहे हॉटेल आमचं हे, त्यामुळे जरा गाड्यांचा आवाज जास्त येतोय, त्यामुळे जरा माफी असावी. आता बघा हा राईस मी याच्यामध्ये 2 प्लेट राईस घालणार आहे. आता हा एक प्लेट आणि अजून एवढाच घालणार आहे, आणि हे दुसरी प्लेट. सगळ्यांनी काय द्यायचं हो, या तुम्ही बी, तुम्हाला बी देतो लगेच. एक नंबर. आता काय घालायचं यात, आपलं नेहमीच हो मीठ. मीठ घालायला लागते, त्याशिवाय काय उपयोग होत नाही. मीठ जरा घालायला लागते. अजून एक महत्त्वाची गोष्ट यात घालायला लागते, ती म्हणजे आपली नेहमीची साखर. चिमटभरी साखर घालायलाच लागते. हे बघा असं एक नंबर. आता काय करायचं माहीतच आहे की तुम्हाला, सगळं काय करायचं हे मिक्स. हे बघा असं मिक्स मस्त मिक्स करायचं. एक नंबर. आवाज भरपूर येतोय पण जरासा ॲडजस्ट करा. हे असं सगळं मिक्स करायचं व्यवस्थित, एकदम चरचरीत. आता हे राईस तयार झाला आहे, तर मी गॅस बंद करतो. त्यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, लय आवडते मला कोथिंबीर. हे बघा, हे आपला मस्त असा खूष्का राईस तयार झाला आहे. तयार होऊन खुश झाला आहे. आता आपण मी याला खाऊन खुश व्हायचं. चला मग आता याला प्लेटमध्ये काढून घेतो. मस्तपैकी आता काढून घेतो बघा प्लेटमध्ये. गरमागरम खूष्का राईस तयार आहे. प्लेटमध्ये घालून घेतो, असं काढतो हा प्लेटमध्ये. एक नंबर. खाल्लं म्हणजे कसं माहिती आहे का, एकदम खतरनाक. एवढा भात खायचा आणि झोपून टाकायचं, दुसरं काम बिम काय करायचं नाही. तर मस्त असा 2 प्लेट खूष्का राईस आपला तयार झालेला आहे. हे बघा, एक नंबर खूष्का राईस कसा झाला आहे मला नक्की सांगायचं. चला मग आता ताव मारूया. तर हे बघा आपला खूष्का राईस, मस्त असा खूष्का राईस तयार झालेला आहे. आता याला मस्त असा ताव मारतो, बघा कसा झाला आहे आणि मला देखील सांगा, तुम्ही पण बनवा आणि मला देखील सांगा कसा झाला आहे. हे बघा खूष्का राईस एक नंबर. एक नंबर. तुम्हाला जरी माझी रेसिपी बघायची असेल, तुम्हाला जर माझी रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. Thank you. मला खातो, संपवतो, भूक लागल्या. बाय.